साईराम मंडळी, मोबाईल चार्ज नसल्यामुळे तर मी आत्ता ब्लॉग सुरू करतोय दुपारचा. साईराम भावांनो, मोबाईल चार्ज नसल्यामुळे मी आत्ता व्हिडिओ करतोय अकरा वाजता. तर आपला आजचा प्रवास आहे घाटनदेवी ते घोटी. तिकडे एक खंबाळा म्हणून शाळा आहे, त्या शाळेमध्ये आमची जशी आराम करायची वेळ आहे. तर बघूया पुढे. ओम साईराम. थंडगार ऊस. तर दुपारची वेळ आहे आणि आता खूप ऊन आहे आणि आता घोटी हा स्टॉप एक किलोमीटर आहे. आता थोडा वेळ आम्ही तिथे पोहोचणार आहोत आणि थोडा आराम पण करणार आहोत. आंघोळ वगैरे तर आमचं झालेलं आहे. तर आता निघतोय. हायवे आहे हा. हळूहळू आता आम्ही एक एक स्टेप पुढे जातोय आणि शिर्डी हळूहळू आमच्या जवळ येते. तर बघूया पुढे. साईराम. साईराम भावानो. तर आमच्या गावातली गाडी आले, आमचे मित्र आहेत, ते आम्हाला भेट द्यायला आले आहेत अलिबागहून. तर येईल आमची गाडी तो इकडे आहे, तर तुम्हाला ती भेट करून देतो. हा संपूर्ण हायवे घोटीचा आहे. तर आणि आज ऊन पण खूप आहे, तुम्ही पाहू शकता. भावानो, मोबाईल चार्जिंग नाही आहे म्हणून प्रॉपर व्हिडिओ मी आज करू शकत नाही आहे. आता हा बघा तुम्हाला हॉटेल आहे तुम्हाला दिसते ना, तिकडे आपलं आरामाची वेळ आहे. तर तिकडे थोडा मोबाईल चार्ज करतो आणि मग आपल्या व्हिडिओ सुरुवात करतो. तर मग आता जेवणाची मस्त तिथं असणार आहे, म्हणून बघूया पुढे प्रवास कसा होतोय. ओम साईराम. तर तुम्ही पाहतात हा बघा, हा हॉटेल आहे आणि थोडं आम्ही इथं जेवलो पण आणि आता इथं झोपतोय, जरा आराम करतोय. दुपारची वेळ आहे तर खूप गरम होते आणि थोडं आराम करतोय, थोडा झोपतोय. नंतर जेव्हा प्रवास सुरू होईल सहाची तेव्हा भेटूया. नमस्कार.
चाय दे दे द्या. तर या दादाचं हॉटेल पण आहे तिकडे होता. दादाच्या हॉटेलला आपण आराम केला आज दुपारपर्यंत. आणि आता त्याची चाय पितो मी. नंदा दादा गरम गरम चाय संपली आहे आणि चाय एकदम भारी होती. काय ना दादा, हो दादा, चाय मस्त एकदम भारीमध्ये. सुरुवात केली आता आपण. तर आपला प्रवास आहे ते कसारा घाट ते वाडिवरे. तर आपण त्या दिशेने चाललो आहे. मध्ये त्याच्या इथं हॉटेलला आपण आराम केला, खूप भारी वाटलं. आणि थोडी चार्जिंग पण केली. दिवसभर चार्जिंग तर मोबाईल ऑफ होता, पण त्यामध्ये मी व्हिडिओ नाही करू शकलो. तर आता आता आपला प्रवास सुरू झाला आहे. चला बघूया. ओम साईराम. हे चॉकलेट आहेत जे इकडे लहान लहान मुलं असतात ओम साईराम बोलणारे, त्यांना आम्ही असे चॉकलेट वाटतो वाटतो किंवा काही प्रकारचे काही खाद्यपदार्थ असतात, म्हणजे बिस्किट बोला काही ते वाटतो आम्ही. हे पण हे घेतलं चॉकलेट. तर बघूया पुढे. तुम्ही पाहू शकता सुंदरसा डोंगर आहे आणि सुंदर असं ठिकाण, शेती आहे खूप मोठी. तुम्ही पाहू शकता पुढे. आणि साई सेवक पूर्ण दिंडी इथून तर सुंदर तिथपर्यंत दिंडी आहे. तर खूप भारी वाटते. संध्याकाळी वातावरण आहे एकदम भारीमध्ये आणि खूप आजूबाजूला खूप मोठी मोठी शेती आहे तुम्ही पाहू शकता. हे बघा. तर भारी वाटते या संध्याकाळी वातावरण. आणि पुढं गाव आहे, गाव ठिकाणी पूर्ण पूर्णपणे तुम्हाला शेती वगैरे सगळं पाहायला मिळणार. तर बघूया पुढे. साईराम. मित्रांनो, हे आपले बावदाची गाडी आहे. हा बावदा आहे आणि तो अशी आमचा थांबून पाण्याची सोय करतो. तर तुम्ही पाहू शकता. बावदा हाय का, हाय का एकदा इथं हाय कर. हा आमचा बावदा आहे आणि हा पाण्याची सोय करतो इकडे.
ओम साईराम.
तर तुम्ही पाहू शकता इथं लांबून तो आलेला आहे आमच्यासाठी. तर बघूया पुढे. ओम साईराम. तर आम्ही नाश्ता घेतोय आमच्या मुलांसाठी वडापाव. आता आदित्य आहे आणि उद्देश आहे. तर बघ, चला, वडापावची वेळ, संध्याकाळची वेळ आणि वडापाव एकदम भारी भारी. घे घे, उचल चल पटकन चल.
गाव तसा वेश.
तर माऊली, आता शेवटचा प्रवास आहे. संध्याकाळ झाली, अंधार पडला आहे. हायवे साईडला आहे आम्ही इथं. तर तुम्हाला माहिती आहे की आपण हायवेला व्हिडिओ काढत नाही किंवा ब्लॉग बनवत नाही, कारण का गाड्या असतात. तर आता वाडी आम्ही चाललो आहोत. प्रवास सुरू आहे आमचा. तर एक दोन तीन तास लागते आम्हाला जायला. तर मी हा ब्लॉग इथं संपवतो. तर भेटूया उद्या, सहा सहावा दिवस उद्याचा. तोपर्यंत ओम साईराम.